आज अंड्याची पोळी करते मी. कुणी ऑमलेट म्हणतं, अंड्याची पोळी म्हणतं. आता मी पुढचं दाखवते. ही दोन अंडी घेतले, तर पहिला कांदा ते सगळं वतायचं दाखवते मी. हे कांदा एक, टमाटो बारकं एक छोटं, आणि मिरच्या दोन घेतले, आणि लिंबू अर्धा लिंबाचा रस पिळून घेतला आहे मी हे वाटीमध्ये, आणि कोथिंबीर. तर पहिला कांदा वतते, मिरची, टमाटो, हे मीठ, हळद, लाल तिखट जराशी, तर ही कोथिंबीर. हे सगळं पहिलं मिक्स करून घ्यायचं. आणि हा लिंबाचा रस तुम्हाला आवडला तर तुम्ही घाला लिंबाचा रस त्याच्यामध्ये. पहिले हे मिक्स करून घ्यायचं, नंतर मग अंडी फोडून याच्यामध्ये वतायची. तर मी अंडी फोडून वतते, दोन अंडी घेतलेली, तर अंडी फोडून वतली याच्यामध्ये. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. मीठ, कांदा पहिलं घालायचं, नंतर अंडी वरून वतायची, म्हणजे लवकर मिक्स होतं आणि जास्ती वेळ फेटायला लागत नाही. आणि लिंबाचा रस घातला तर चांगली अजून मस्तच लागते. पण तुम्हाला आवडला लिंबाचा रस तर तुम्ही त्याच्यामध्ये घाला. झाला तर फेटून चांगलं. हे असं तवा तापत ठेवला आहे मी, पोळी घालून घेते तव्यावर. आता तवा तापला तर तेल ओतते, तर हे ओतते अंड्याचं. असं प चमच्याने एक जागेवर थांबून असं पांगून घ्यायचं. तर पलटी करून घेते. मस्त झाली अगदी, छान झाली, अगदी भारी. थोडी जरा लागली माझ्याकडनं, जास्ती तवा तापला तर काढून घेते. अशी झाली आता झाली अंड्याची पोळी. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कशी झाली सांगा अंड्याची पोळी. कुणी पोळी म्हणतं, कुणी पोळा म्हणतं, वेगवेगळी नावं असतात.